श्री स्वामी समर्थ. आज मी आज एक नवीन माहिती घेऊन आलेली आहे. झाडू आपल्याला करेल मालामाल, ह्याच्यावरती मी आज तुम्हाला सांगणार आहे. झाडू म्हणजे ही एक आपल्या घरची लक्ष्मी असते. नवीन केरसून आणल्यावर लगेचच आपल्याला हे उपाय केले तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी तर येतेच येते, जी आलेली लक्ष्मी आहे आहे ना ती टिकून राहते. प्रत्येक व्यक्तीला धनवृद्धीची इच्छा असतेच, परंतु अनेकदा काही लहानशा चुकामुळे घरात पैशाची आवक होऊन होत नाही आणि कमाई चांगली असली तरीही पैसा टिकत नाही. मग याचा अर्थ की घरात लक्ष्मी स्थिर होत नाही. मग देवी लक्ष्मी हे चंचल असते, जराशी चूक झाली आणि देवी घर सोडून निघून जाते. अशा वेळेस स्थिर लक्ष्मी काही उपाय लाग करावे लागतात. त्यातून हा एक सोपा उपाय सा आज मी तुम्हाला सांगणार आहे. झाडू अर्थात केरसुनी याला आपण देवी लक्ष्मीसुद्धा मान मानतो. घरात झाडू रूपी लक्ष्मी नेहमी सन्मान करायला पाहिजे, ज्यामुळे घरात संपदा राहते आणि झाडू दारिद्र्य अर्थात ल <clears throat> अलक्ष्मी घरातून बाहेर काढण्या काढण्यास मदत करते. पण आपल्याला हे माहीतच आहे की झाडू खरेदी करून घरी आणण्याचे देखील काही विशेष दिवस आहेत आणि इच्छेप्रमाणे कोणत्याही दिवशी झाडू खरेदी करणे अशुभ ठरू शकतात. मंगळवार आणि शनिवार या रविवार हे तीन दिवस झाडू खरेदी करण्यास योग्य आहे आणि स्थिर लक्ष्मीचा वास राहतो. एवढेच नव्हे तर झाडू जुनी झाली असल्यास कोणत्याही दिवशी बाहेर फेकण्यापेक्षा शनिवारीच हा सर्वात योग्य दिवस आहे. कारण शनिवारी आपण दारिद्र्य बाहेर काढले जातात आणि चुकूनही शुक्रवारी झाडू घरातून बाहेर फेकून देऊ नये, कारण शुक्रवार ही देवी लक्ष्मीचा वार आहे आणि ह्या दिवशी झाडू झाडूरूपी लक्ष्मी बाहेर फेकणे म्हणजेच घरातली संपदा स्थिर टाकण्यासारखे होते. आता महत्त्वाचा उपाय म्हणजे ज्या दिवशी झाडू खरेदी करून घरी आणाल तर एक काम नक्की करावे. झाडूच्या दांडीवर अर्थात हँडलवर एक पांढरा दोरा बांधावा आणि पांढरा दोरा बांधल्याने देवी लक्ष्मी घर घराशी समृद्ध होऊन राहते आणि मग घर सोडून जात नाही, स्थिर राहते. आणि दुसरी विशेष गोष्ट म्हणजे आपल्यावर शनीची साडेसाती किंवा शनीचा दोष असल्यास शनिवारी झाडू खरेदी करण्यास करण्यास चूक करू नका. शनिवारी झाडू खरेदी करू नका, शनीचा दोष असेल तर शनी शनिदेव अधिक नाराज होऊन जातील आणि मग आपण रविवारी झाडू खरेदी करू शकता. मात्र झाडू वापरणे हे शनिवारीपासूनच सुरू करावे.
तर हे शुभ दिवस आहेत. झाडूविषयी आपल्याला माहीत नसेल तर ह्या चुका आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत. आणि कधीही झाडूला लात मारू नये, झाड झाडूला ओलांडून जाऊ नये. तर असे केल्याने सुद्धा आपल्या घरची लक्ष्मी नाराज होते. झाडू ही घरची आपली अलक्ष्मीला नाश करणारी आणि लक्ष्मीला घरात प्रवेश घेणारी ही ज झाडूरूपी लक्ष्मी असते. आणि आपण झाडू कधीही झाडून झा आपण झाडू मारल्याच्या नंतर हे झाडू बाहेर जे आलेल्या लोकांच्या नजरेत येणार नाही अशा ठिकाणी ठेवावे. असे केल्याने सुद्धा आपल्या घरची संपदा ही टिकून राहते आणि स्थिर राहते. जर हे झाडू दुसऱ्यांच्या नजरी पडले तर आपल्या लक्ष्मी दुसऱ्यांच्या घरी बाहेर जाते अशी मान्यता आहे. म्हणून झाडू आपल्याला हे लपूनच ठेवायचं आहे आणि दुसऱ्यांच्या नजरी पडू नये अशा ठिकाणी ठेवायचं आहे. वायव्य कोपऱ्यामध्ये झाडू ठेवले तर झाडूची शुभ दिशा आहे आणि लक्ष्मी स्थिर राहते असे मानले जाते. तर ही छोटीशी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माझी माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त फॅमिली ग्रुपमध्ये शेअर करा. शुभ दिवस जावो. धन्यवाद.